चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा जुलैला gurupurnima आणि गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या करा, दत्त महाराजांची करा, गजानन महाराजांची करा, शिर्डीच्या साईबाबांची करा. जे तुमचे गुरु आहेत त्यांची सेवा तुम्ही मनापासून करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. बघा महाराज काय म्हणतात, जो माझ्या चरणाजवळ आलाय, जो माझ्याजवळ आलाय त्याला जगाजवळ भीक मागण्याची, जगाच्या पाया पडण्याची अजिबात गरज भासणार नाही. इतकी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणामध्ये, त्यांच्या नामस्मरणामध्ये, त्यांच्या सेवेमध्ये ताकद आहे. मग बघा महाराजांचं नामस्मरण जे आहे ते आपण उठता बसता तर करायचंच आहे. उठता बसता, चालता बोलता, इकडे जा तिकडे जा, गाडीवर असाल, कुठेही असा, नामस्मरण हे महाराजांचं तुम्ही उठता बसता करू शकता. पण जो कोणी महाराजांच्या समोर दहा मिनटं बसून सेवा करा, अगदी महाराजांच्या समोर बसा, महाराजांशी भांडा, महाराजांच्या समोर रडा, महाराजांना बोला, रागवा, महाराज तुम्ही माझ्याशी हे केलं, महाराज तुम्ही मला असं केलं, महाराज तुम्ही मला तसं केलं, अगदी महाराजांशी हक्कानं भांडा आणि महाराजांना तुम्ही महाराजांचं नामस्मरण महाराजांच्या समोर बसून दररोज दहा मिनटं करा. बघा तुम्हाला किती फरक पडतो. आपण एखाद्या शेजारची व्यक्ती असेल, मित्र असेल, मैत्रीण असेल, नातेवाईक असेल, त्यांच्यासमोर आपलं दुःख जे आहे ते रडून सांगत असतो, त्यावेळेला ते आपलं दुःख ऐकतात आणि जगाला आपलं दुःख ते हसून सांगत असतात. त्यामुळं आपलं दुःख, आपले संकट, आपले जे काय घरातले जे तुमच्या आयुष्यातल्या अडचणी ते तुम्ही कुणालाही न सांगता स्वामी समर्थ महाराजांना सांगा. बघा स्वामी समर्थ महाराज तुमचं हे दुःख ऐकतील, ह्यातून तुम्हाला मार्ग काढतील, तुमच्या अडचणी दूर करतील. महाराजांच्या समोर रडा, पण जगासमोर रडला तर जग बाहेर जाऊन तुमच्याबद्दल हसून लोकांना सांगेल. त्यामुळं महाराजांच्या समोर बसून तुम्ही महाराजांना सांगून नामस्मरण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो कोणी सावा स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बा बसून नामस्मरण करतो तो त्या महाराजांच्या इच्छेनं नामस्मरण करतो. आपली कोणतीही इच्छा किती असली, आपल्या मनात किती असलं तर आपलं आपण जोपर्यंत स्वामींची आज्ञा येत नाही, स्वामी आपल्याकडून करून घेत नाहीत, तोपर्यंत आपल्याकडून नामस्मरण होणार नाही. त्यामुळं महाराजांना दररोज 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 सांगा, उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत महाराजांना एवढं सांगायचं, महाराज माझ्याकडून नामस्मरण तुम्ही करून घ्या, तुमच्या चरणाजवळ बसवा, तुमच्या जवळ बसवा, तुमच्या समोर बसवा, पण माझं नामस्मरण तुम्ही माझ्याकडून करून घ्या.
जो कोणी महाराजांचं नामस्मरण करतो, मंत्र म्हणतो, त्याच्या घरामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. मग हा महाराजांचा मंत्र आहे. बघा, आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, नाही, तुम्ही दहा मिनिटं बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जो आपला आवाज आहे, आपला ध्वनी आहे, तो आपल्या कानावरती परत पडला पाहिजे, आपल्या घरामध्ये त्याचा ध्वनी पसरला पाहिजे, आपल्या आजूबाजूला त्याचा ध्वनी पसरला पाहिजे त्या मंत्राचा. त्यामुळं काय होतं, आपल्या मनामध्ये एकाग्रता निर्माण होते. आपल्या मनामध्ये जे काय वाईट विचार आहेत, जे काय दुःख आहे, संकट आहे, ते सगळं दूर होत असतं. म्हणून आपण नामस्मरण स्वामींचं करत असताना एकाग्रतेनं म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, किंवा असं म्हणा, श्री स्वामी समर्थ महाराज जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज जय जय स्वामी समर्थ. असे जर तुम्ही मंत्र म्हटला तर बघा तुमच्या मनात कोणताच विचार येणार. आता मी दोन सेकंद हा मंत्र म्हणत असताना माझ्या मनामधली सगळी संकट, दुःख, मी काय करते ह्याचं सुद्धा मला भान राहिलं नाही. त्यामुळं तुम्ही नक्की जे नामस्मरण आहे ते तुमच्या ध्वनी तुमच्या कानावर पडले पाहिजेत, आजूबाजूला पसरले पाहिजेत, अशा पद्धतीनं म्हणा. जर तुमची कोणतीच सेवा वाया जाणार नाही असं वाट वा पाहिजे असेल तर फक्त हा मंत्र तुम्ही अगदी प्रामाणिक दररोज दहा मिनिटं म्हणायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या वेळेला संकटात असतो, दुःखात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेला फक्त आणि फक्त नामस्मरण वाढवायचं, स्वामींसमोर बसायचं, स्वामींना सगळं आपलं दुःख, संकट, अडचणी सांगायच्या आणि महाराजांची सेवा आपण हातात घेतो. नामस्मरण हातात घेतले तर बघा महाराज तुम्हाला भरभरून देतात. ज्या वेळेला आपण महाराजांची सेवा हातामध्ये घेतो, मग नामस्मरण असू दे, सारा अमृतची सेवा असू दे, तारक मंत्राची सेवा असू दे, ज्या वेळेला आपल्या हातामध्ये स्वामी समर्थ महाराज ही सेवा देतात, आपण सेवा घेणारे कोणीही नाही, स्वामी समर्थ महाराज ही सेवा आपल्याकडून करून घेत असतात. तर ही सेवा जी आहे ही सेवा महाराजांनी आपल्याकडून करून घेतली तर आपल्याला भरभरून स्वामी समर्थ महाराज देतात. पण तुमचे कर्मसुद्धा ह्यात चांगले पाहिजे. तुम्ही अगदी मनापासून दहा मिनिटं नामस्मरण करणार, महाराजांची सेवा करणार आणि तुम्ही निंद्या नालस्ती करणार, लोकांना नावं ठेवणार, लोकांचं वाईट चिंतणार, लोकांबद्दल वाईट बोलणार. असं न करता अगदी तुम्हाला मी सांगते की दुश्मन जरी असला तर दुश्मन असं सुद्धा चांगलं व्हावं, त्याच्यावरती कुठली वाईट वेळ येऊ नये असं बोला. स्वामी समर्थ महाराज नक्की तुम्हाला त्याच्या दुपटीनं भरभरून देतील. कसं असतं बघा, आपला शेजारी दुश्मन असतो किंवा भावकीतला एखादा दुश्मन असतो किंवा एखाद्याचं चांगलं चाललेलं असतं, त्यावेळेला आपल्या मनामध्ये त्यावेळेला त्याच्याबद्दल वाईट भावना येतात. हे सुद्धा सगळ्यात मोठं पाप आहे. त्यामुळे दुसऱ्याचं कधीच वाईट चिंतू नका. तुझं चांगलं होऊ दे मग माझं. स्वामी समर्थ महाराज त्याचं चांगलं करा, त्याचं रुटीन बसवा, त्याचं सगळं कल्याण करा, मग माझं करा. स्वामी समर्थ महाराज पहिला तुमचं करतील. आणि कोणाच्याही घरात नावं ठेवत असताना, वाईट चिंतत असताना तुम्ही त्याचं वाईट चिंतला तर तुमच्या कर्मामध्ये फरक पडत असतो. तुमचे कर्म वाईट होतात, तुमचे कर्म जे आहेत ते बिघडतात. म्हणून कर्म चांगले ठेवा, कष्ट चांगले ठेवा, प्रामाणिक ठेवा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी, दुःख, संकट, मग ते कोणतंही असू दे, पैशाच्या बाबतीत असू दे, मुलांच्या एज्युकेशन बाबतीत असू दे, मुलांच्या लग्नाबाबतीत असू दे, मुलांच्या संतनी प्राप्तीत असू दे, आमच्या आपल्या घरातल्या पैशाच्या अडचणी बाबतीत असू दे, किंवा आपल्या नवरा बायकोंच्या नातेसंबंधाबद्दल असू दे, किंवा प्रेम असेल किंवा अजून काय असेल, ह्याबद्दल कुठल्याही बद्दल असेल तर नामस्मरण मनापासून कर्म चांगले ठेवा. बघा स्वामी समर्थ महाराज तुम्हाला भरभरून देतील, महाराजांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. त्यामुळे नक्की तुम्ही उद्या वीस तारखेपासून गुरुपौर्णिमेपर्यंत सुरू करा सेवा. बऱ्याच सेवा आहेत, सारामृतच्या आहेत, तारक मंत्राच्या आहेत, त्यानंतर नामस्मरणाच्या आहेत, गुरुचरित्राच्या आहेत. कोणत्या नाही कोणत्या सेवा तुम्ही संकल्पना करा. नामस्मरणाची सेवासुद्धा संकल्पना करा. दररोज मी एवढ्या माळा नामस्मरण करेन, स्वामींच्या समोर बसून एवढे हे करेन, हे बोला, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. म्हणजे जिथं जिथं स्वामी आहेत तिथं तिथं तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही आहे. आणि कसं आहे, तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दामध्ये अर्थ स्वामींनी दिलाय, तो अर्थ तुम्ही अगदी एक एक ओळ वाचून जर तुम्ही अर्थ बघितला तर स्वामींच्या स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या तारक मंत्रात, स्वामींच्या तारा सारा अमृतमध्ये किती ताकद आहे. स्वामींच्या चरणाजवळ गेल्यामुळं आपल्याला किती ताकद, रक्षण मिळेल हे बघा तुम्ही. श्री स्वामी समर्थ.